अक्कलकोट तालुक्यातील तोळणुर येथील श्री सिद्धरामेश्वर विद्यालयात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील तोळणुर येथील श्री फतेसिंग शिक्षण संस्था अक्कलकोट संचलित श्री सिद्धरामेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रल्हाद जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पाडण्यात आला. नंतर रमेश सोनकर तथा राजकुमार काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउट अँड गाईडच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. विद्यार्थी तथा विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत, स्काउट गाईडच्या कवायती आणि नॅशनल कॅडेट कोर्सच्या विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्ध रीतीने ड्रिलचं सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री फतेसिंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश वरकेरी, विशेष अतिथी माणिक बिराजदार, गावातील नागरिक उपस्थित होते. यानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत सादर करण्यात आले. मराठी, हिंदी, कन्नड व इंग्रजी भाषेत विद्यार्थ्यांनी आपली मनोगते मांडली. देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले, तर कन्नड जनपद गीतावर मुलींनी सांस्कृतिक मेजवानी सादर केली. यावेळी भजकदेवी मानकोजी, कांचन पवार, चलगेरी, ज्येष्ठ शिक्षक प्रकाश आतनूर, राजेभाई शेख, हमीद नदाफ, विठ्ठल पवार, यशवंत हरळय्या, शंकर हुलमनी, अशोक भोसले, शिवा कोळी, जावेद मणियार आदी मान्यवरांची उपस्थिती होती.